अभिनेत्री Shraddha Kapoor आणि अर्जुन कपूर यांच्या मुख्य भूमिका असणाऱ्या हाफ गर्लफ्रेंड या चित्रपटाचं आणखी एक गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. मैं फिर भी तुमको चाहूंगी असे या गाण्याचे बोल आहेत. श्रद्धा कपूरने गायलेलं हे गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं असलं तरीही ते त्यांना फारसं रुचत नाहीये असंच पाहायला मिळतंय. ते म्हणतात ना, नव्याची नवलाई काही दिवसच असते, तसंच काहीसं श्रद्धाच्या बाबतीतही घडतंय. सुरुवातीच्या काळात श्रद्धाच्या गाण्यांची प्रेक्षकांनी प्रशंसा केली होती, पण आता मात्र परिस्थिती बदललेली दिसते. कलाकारांनी त्यांच्या चित्रपटात एखादं गाणं गाण्याचा ट्रेंडच सध्या आला आहे. त्यात श्रद्धाही काही मागे नाही. श्रद्धानेही बऱ्याच चित्रपटांमध्ये गाणी गायली आहेत. त्यातीलच तिची गाणी म्हणजे बाघी चित्रपटातील सब तेरा, रॉक ऑन 2 मधील तेरे मेरे दिल, रॉक ऑन 2 मधील तिचं दुसरं गाणं होतं उड जा रे, बेजुबां फिर से, त्यानंतर गलिया, रॉक ऑन रिव्हिजिटेड, दो जहां आणि अशी बरीच गाणी श्रद्धाने गायली. पण त्यानंतर मात्र आता प्रेक्षकांना गाण्यांसाठी गायकांचाच आवाज हवाय असं वातावरण पाहायला मिळतंय. श्रद्धाने गायलेल्या या गाण्याच्या आधी अरिजित सिंगच्या आवाजातील मैं फिर भी तुमको चाहूंगा हे गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं होतं. अर्थात तो अरिजितचा आवाज असल्यामुळं त्या गाण्याला प्रेक्षकांनी चांगलीच दादही दिली होती. प्रेमाच्या दुराव्यानंतरच्या भावना व्यक्त करणारं हे गाणं अरिजितच्या आवाजासाठीच बनलं होतं अशी अनेकांची धारणा होती. पण श्रद्धाने गायलेल्या या गाण्यामध्ये त्या प्रकारच्या कोणत्याही भावनेचा लवलेशही पाहायला मिळत नाहीये. एकतर श्रद्धाचा आवाज हा एखाद्या यंत्रमानवाप्रमाणे आहे असं बऱ्याच जणांचं मत आहे. मैं फिर भी तुमको चाहूंगी या गाण्याचे बोल पाहता त्यात विरहाच्या बऱ्याच भावना दडलेल्या आहेत, पण तिच्या आवाजातून काही केल्या या भावना व्यक्तच झाल्या नाहीयेत. अरिजितने गायलेल्या या गाण्याच्या मेल व्हर्जनसोबत श्रद्धाच्या गाण्याची तुलनाही करवली जात नाही असंच अनेकांचं म्हणणं आहे. मुख्य म्हणजे श्रद्धाचं हे गाणं ऐकून तिने एकतर गाण्यावर तरी लक्ष द्यावं किंवा अभिनयावर तरी लक्ष द्यावं असा सल्ला तिला देण्यात आलाय. Shraddha Kapoor आणि अर्जुन कपूर स्टारर या चित्रपटातलं मैं फिर भी तुमको चाहूंगी हे गाणं सध्या चर्चेत आलं असलं तरीही त्यांचा हाफ गर्लफ्रेंड हा चित्रपट प्रेक्षकांना कितपत भावतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. चेतन भगतच्या हाफ गर्लफ्रेंड या पुस्तकावर हाफ गर्लफ्रेंड या चित्रपटाचं कथानकही आधारलेलं आहे. मोहित सुरी दिग्दर्शित हा चित्रपट 19 मेला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तेव्हा आता श्रद्धा आणि अर्जुनची हाफ गर्लफ्रेंडची केमिस्ट्री प्रेक्षकांना कशी वाटते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Loksatta online entertainment bureau.